आपण पाहता खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल. जर या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री भैरवनाथ संस्थान श्री क्षेत्र माळेगाव ते संत गजानन महाराज संस्थान शेगाव पायी दिंडी यात्रा वर्ष आठवे. बाबाजी, कुठून आले आपण?
तुम्ही इकडे इकडे हां काय माळेगाव, भोकरदन तालुका, जिल्हा जालना.
किती वर्ष आहे?
हे सातवं वर्ष चालू आहे.
बर, आता कुठून आले आणि कुठं चालले?
शेगावलाच गजानन बाबा.
या दिंडीमध्ये किती लोक आहेत?
सात सात
बरं, जेवण खाण्याची व्यवस्था तुमची मग कशी काय असते?
गाव लोक पंक्ती घेतात आणि त्या पद्धतीने चालतं ते.
बरं, ओके. नंतर पुढचा दृष्टिकोन आहे तुमचा, नंतर शेगावला गेल्यानंतर कसे जाता वापस?
वापस आम्ही ज्याच्या परी येतो मग ते आता गाड्या नाही येत्या ना हो, आणि सोबत काही गाड्या असत्या, काही गाड्या नेतात.
बर. लहान मुलं
लहान मुलं जवळजवळ म्हणजे काही लहान मुलं असले तर समजा मुली राहतात, मुलं राहतात.
जर वरून पाणी आलं तर मग व्यवस्था तुमची कशी होते?
व्यवस्था काय आहे ते काही ठिकाणी काही ठिकाणी व्यवस्था राहते, काही ठिकाणी मुक्कामी ठिकाणी का व्यवस्था नाही, काही ठिकाणी राहते.
बर,
परंतु काप कापडं हे ते घेऊन सगळे आम्ही चालत राहतो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
हो हो.
प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार सोजविले. प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार सोजविले. गाणी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार सोजविले. प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेव सार सोजविले. अवघाचे संसार सुखाचा करेना, संसार सुखाचा करेना. संसार आनंदाची आता चरणी जगन्नाथ चित्त ठेवले. आनंदाची आता चरणी जगन्नाथ चित्त ठेवले. अवघाची तिरलोकी आनंदाची आता चरणी जगन्नाथ चित्त ठेवले. अवघाची तिरलोकी आनंदाची आता चरणी जगन्नाथ चित्त ठेवले. हो हो नाही जगन्नाथ.
अहो, तुम्ही किती आहे? तुम्हाला माहिती घ्या नाटले का?
तसेच या पायी दिंडीमध्ये जवळपास सातशे ते आठशे अ, भाविक भक्त असतात. खामगाववरून मुकेश हेलोडे, खामगाव वार्ता यूट्यूब न्यूज चॅनल, खामगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.